नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत एकदम मस्त कुरकुरीत असा पदार्थ जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप जास्त आवडणार आहे आणि जे घरी साहित्य असतं त्यापासून हा पदार्थ आपण बनवणार आहोत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गव्हाच्या पिठापासून आपण हा पदार्थ बनवणार आहोत आणि तोही झटपट आणि पटकन तयार होतो. तर तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तर सर्वात आधी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये टाकायचं आहे अर्धा कप रवा. तर इथे बारीक रवा वापरलेला आहे मी. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर थोडासा मिक्सरला फिरून घ्यायचा आणि नंतर यामध्ये टाकायचा. आणि त्याचसोबत यामध्ये टाकायचा आहे एक छोटा चमचा ओवा. तर ओवा हातावर असा क्रश करून घ्यायचा, त्यामुळे कोणत्याही पदार्थाला चव खूप छान येते. सोबतच यामध्ये टाकायचा आहे एक छोटा चमचा जिरं, एक छोटा चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि कसुरी मेथी टाकायची आहे यामध्ये आपल्याला. तर हातावर अशी क्रश करून घ्यायची. इथे मी एक छोटा चमचा कसुरी मेथी घेतली आहे. हातावर अशी क्रश करून घ्यायची आणि नंतर यामध्ये टाकायची. सोबतच चवीनुसार मीठ टाकायचं. सर्व साहित्य हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे बघा मी सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे पिठामध्ये सर्व मसाले मिक्स केलेले आहे. आता यामध्ये टाकायचं आहे तेल. तर दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं आहे मी कडकडीत असं, आणि हे पिठामध्ये मिक्स करायचं आहे. त्यामुळे छान मस्त असा आपला कुरकुरीत पदार्थ तयार होतो. तर हाताने असं मस्त पिठामध्ये हे तेल सर्व मिक्स करायचं आहे. म्हणजे बघा या प्रकारचा असा गोळा तयार झाला पाहिजे. आता आपल्याला हे पीठ भिजून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. तर एका दमाने पाणी टाकायचं नाही, आपल्याला सैलसर हे पीठ भिजवायचं नाही आहे, तर घट्टसर पीठ भिजवायचं आहे. तर म्हणून थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ व्यवस्थित असं भिजून घ्यायचं घट्टसर. तर इथे तुम्ही बघू शकता मी छान असं घट्टसर पीठ असं भिजून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला साधारण पंधरा ते वीस मिनिट असं झाकून ठेवायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा टाकलेला आहे. तर मग असं पंधरा ते वीस मिनिट झाकून ठेवलं तर रवा छान मुरतो. तर असं झाकून ठेवायचं पंधरा ते वीस मिनिट. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे, पीठही छान असं मुरलेलं आहे. आता परत थोडंसं याला आपण व्यवस्थित मळून घेऊ.
आणि नंतर मग पिठामधला थोडासा गोळा घ्यायचा, हातावर असा व्यवस्थित करायचा, बाकीचं पीठ झाकून ठेवून द्यायचं. तर इथे बघू शकता आता हातावर असा थोडासा गोळा व्यवस्थित करून घ्यायचा. मी हाताला कोणतंही तेल लावलेलं नाही तरी अजिबात हाताला पीठ हे चिटकत नाही आहे. असा हातावर गोळा करायचा मस्त गोल गोल आणि नंतर आपल्याला हा गोळा पोळीपाटावर लाटून घ्यायचा आहे. तर इथे मी पोळीपाट घेतलेला आहे एक. आता या गोळ्याची आपल्याला पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जास्त जाडही नाही किंवा खूप जास्त पातळही नाही, तर मध्यम आकाराची म्हणजे पोळीपेक्षा थोडीशी जाडी. तर अशी छान गोल गोल अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर मी पोळपाटालाही तेल लावलेलं नाही, तुम्ही लावू शकता, पण इथे बेलण्याला किंवा पोळीपाटाला तेल लावलेलं नाही आहे. तर छान अशी पोळी लाटून घ्यायची, खूप जास्त जाडही नाही ठेवायची किंवा खूप जास्त पातळही नाही. तर मी तुम्हाला दाखवणारच आहे कितपत अशी पोळी लाटायची आहे. तर इथे छान अशी गोल पोळी लाटून झालेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारची एवढी जाडी पोळी पाहिजे, म्हणजे खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त जाडही नाही. आता आपल्याला याची अशी कट करून घ्यायचं आहे. तर पहिले उभे असे पातळ आपल्याला कट करून घ्यायचे आहे, जसे आपण शंकरपाळ्याला करतो त्याप्रमाणे. तर तुम्ही इथे बघू शकता, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला आकार देऊ शकता जसं तुम्हाला पाहिजे, शंकरपाळ्यासारखा किंवा कापण्यासारखा. तर इथे मी अशा लांब लांब पातळ अशा पट्ट्या कट करून घेणार आहे. इथे उभ्या कट करून घेतल्या. आता मी आडव्या इथे अशा, याला आपण खारे शंकरपाळे म्हणू शकतो, मस्त असे चटपटीत. तर आता असे लांब लांब मी असं कट करून घेणार. तर तुम्ही बघू शकता एकदम पटपट कट होतं, अजिबात वेळ लागत नाही आणि एकदम सोप्या पद्धतीने ही रेसिपी तयार होते. तर याच प्रकारे आपल्याला सर्व असे कट करून घ्यायचे आहे सुरीच्या मदतीने. तर इथे मी सर्व कट करून घेतले आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते, एकदम पटपट निघतात हे. आता एका प्लेटमध्ये सर्व ही शंकरपाळी मी काढून घेणार आहे. मस्त एकदम मस्त अशी ही रेसिपी आहे आणि खूप मस्त लागते, खूप छान अशी एकदम चविष्ट अशी ही लागते. एका प्लेटमध्ये सर्व शंकरपाळी मी काढून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम झटपट अशी निघते, कुठेही पोळीपाटाला चिटकलेली नाही आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे मी सगळे शंकरपाळी. एका बाजूला एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे मी. तेल चांगलं गरम करायचं, नंतर गॅसचा पावर मध्यम करायचा. तर आता शंकरपाळी तळून घेऊ. जेव्हा आपण तेलामध्ये शंकरपाळी टाकतो तेव्हा गॅसचा पावर मध्यम करायचा आणि साधारण एक मिनिटभर याला झारा लावायचा नाही. एक मिनिटानंतर याला मग मस्त असं पलटून घ्यायचं. दोन्हीही बाजूने हे मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहे, पण गॅसचा पावर मध्यम ठेवायचा. झाऱ्याने असं उलटून पलटून सर्व बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखे तळली जातात.
तर इथे बघा रंग किती सुंदर आलेला आहे, एकदम छान मस्त असा रंग आलेला आहे. पण गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, जेव्हा शंकरपाळी तळतो गव्हाच्या पिठाची तेव्हा गॅसचा पॉवर मध्यम ठेवायचा, नाही तर ती जास्त लालसर होतात आणि ते अजिबात चांगले लागत नाही. ते इथे शंकरपाळी छान अशी तळलेली आहे, याला मी काढून घेते. एका ताटावर टिश्यू पेपर ठेवलेला आहे, त्यावर शंकरपाळी काढून घेणार आहे. याच प्रकारची सर्व शंकरपाळी तळून घ्यायची. तर आहे ना एकदम मस्त अशी झटपट रेसिपी आणि सोपी, तीही गव्हाच्या पिठापासून एकदम मस्त अशी कुरकुरीत रेसिपी. ही शंकरपाळी पूर्ण थंड होऊ द्यायची आणि नंतर एखाद्या हवाबंद डब्यात भरून ठेवायची. खूप दिवस टिकतात आणि खूप मस्त लागतात. तर मग कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? मस्त कधी कधी भूक लागते, लहान मुलांना भूक लागते किंवा आपल्यालाही भूक लागते, तेव्हा तुम्ही ही खाऊ शकता आणि त्यासोबत चहासोबत किंवा कोणी पाहुणे आले असेल तेव्हाही त्यांनाही देऊ शकता. मस्त झटपट रेसिपी आहे आणि मस्त अशी छान आहे. तर मग तुम्हाला कशी वाटली माझी आजची ही रेसिपी? माझी जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.